नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली आपल्या ब्रीडरवरती आहे मित्रांनो. टॉप कॉलीटी बिट्टल जातीचा ब्रीडर हा विक्रीसाठी आहे मित्रांनो. तर नाव त्याचं शूटर आहे, वजन 70 किलो प्लस आहे मित्रांनो आणि हाईट 44, कान 17 आणि वय त्याचं 14 महिने, म्हणजेच दोन दात त्यांनी केलेले आहे. तर हा जो बिट्टल जातीचा ओरिजिनल ब्रीडर आहे तो विक्रीसाठी आहे. कोणाला ब्रीडिंगसाठी किंवा बकरी ईदसाठी जर लागत असेल तर नक्कीच ह्या स्क्रीनवरती जो नंबर येत आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. या साईडला तुम्हाला नंबर दिसत आहे स्क्रीनवरती, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. किंमत आपण कॉलवर ठरवू. काही गोष्टी प्रायव्हसी असतात मित्रांनो, म्हणून जो नंबर दिसत आहे तुम्हाला त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा किंवा डायरेक्ट तुम्ही फार्मवर पण येऊ शकतात. फार्मचा पत्ता पण तुम्हाला सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये. टोपा नायक गोट फार्म पत्ता आहे लावणी, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर शेतामध्ये माझा फार्म आहे. मला कॉल करून तुम्ही फार्मवर पण येऊ शकतात किंवा डायरेक्ट फार्मवर जरी आले तरी चालतात. तर हा जो बिट्टल जातीचा ब्रीडर आहे तो विक्रीसाठी आहे. एकदम टॉप क्वालिटी आहे मित्रांनो, बघून घ्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं छोटंफार दिसत असेल पण ओरिजिनलमध्ये मित्रांनो, म्हणजे रिअलमध्ये खूप क्वालिटी पण आहे त्याची. एकदम ब्लॅक गोल्ड, महाराष्ट्राचं काळं सोनं आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हा विक्रीसाठी आहे. तुम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा किंवा डायरेक्ट फार्मवरती या. जर योग्य किंमत भेटली मित्रांनो ह्या बोकडाची तरच आपण विकणार आहे. म्हणजेच विकायचं कारण पण तुम्हाला सांगतो मित्रांनो की आपल्याला थोडे पैसे लागत आहे, म्हणजेच आपल्याला काम करायचं आहे थोडं छोटंसं, म्हणून पैसे लागत आहे म्हणून विकायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही घेताना व्यवस्थित चेक करून घ्या, बघून घ्या की माल कसा आहे. जेवढी तारीफ मी त्याची माहिती व्हिडिओमध्ये सांगतोय ती खरंच रिअलमध्ये आहे का ते चेक करूनच घ्या मित्रांनो. तर बघा तुम्ही किती चमक आहे त्याच्या अंगावरती, कान वगैरे रोमन नोज आहे, शिंग वगैरे बघून घ्या मित्रांनो. 70 किलो प्लस वजन आहे. ज्याला कोणाला घ्यायचं आहे मित्रांनो त्यांनी नक्कीच जो नंबर दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवरती त्या नंबरवरती कॉल करा. तर व्हिडिओमध्ये बोकडाची क्वालिटी पण कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुमची प्रतिक्रिया काय बी असेल, तुम्हाला जे विचारायचं असेल तर ते कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून विचारा मित्रांनो. तर थांबतो इथं. जय महाराष्ट्र.